Welcome friends in the video of English grammar. In the last uh, three videos uh, we have seen the chapter voice, and in that we have discussed simple tense, continuous tense, perfect tense and modal auxiliaries. Friends, today we are going to discuss voice of imperative sentence and the term related to voice, that is transitive verb and intransitive verb. I am D H Sutar sir from Tujarpur High School, Tujarpur. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं या व्हिडिओमध्ये. यो आपण पाहत होतो चेंज the voice संदर्भात. आज आपण पाहणार आहोत इम्पिरेटिव्ह सेंटेन्सचं चेंज the voice कसं करायचं. तर इम्पिरेटिव्ह सेंटेन्स म्हणजे आज्ञार्थी वाक्य, हे तर आपल्याला माहीत आहेच. याची रचना कशी असते? तर याची रचना असते मेन व्हर्ब अधिक ऑब्जेक्ट प्लस कॉम्प्लिमेंट. म्हणजे ज्या वाक्यांची सुरुवात मेन व्हर्ब न होते त्याला इम्पिरेटिव्ह सेंटेन्स असं म्हटलं जातं. यामध्ये कधी कधी डायरेक्ट ऑब्जेक्ट आणि इनडायरेक्ट ऑब्जेक्ट दोन्ही असतात, लक्षात घ्या. डायरेक्ट ऑब्जेक्ट म्हणजे ज्या क्रियापदाला काय, व्हॉटने प्रश्न विचारल्यानंतर मिळणारं उत्तर, आणि इनडायरेक्ट ऑब्जेक्ट म्हणजे कोणाला, टू हुम असा प्रश्न विचारल्यानंतर मिळणारं उत्तर. तर याची रचना अशी असते, आपण पाहिलं main verb plus object plus complement ही ॲक्टिव्हची रचना आहे, ॲक्टिव्ह व्हॉइसची रचना. पुन्हा एकदा पहा, main verb plus object plus complement. आता याचं आपल्याला पॅसिव्ह व्हॉइसमध्ये करायचं आहे तर कसं करता येईल? तर पॅसिव्ह व्हॉइसमध्ये याची सुरुवात ही लेट, एल ई टी लेटनं करायची आहे. त्यानंतर आपण ऑब्जेक्ट वापरणार आहोत, ऑब्जेक्टचा भाग. त्यानंतर पॅसिव्हची रचना म्हणून आपण त्यामध्ये बी हा शब्द वापरणार आहोत, बी. आणि त्यानंतर मेन व्हर्ब जे असतं त्याचं तिसरं रूप, मेन व्हर्ब याचं तिसरं रूप आणि राहिलेला भाग कॉम्प्लिमेंट हा शेवटी येणार आहे. तर याचं उदाहरण आपण बघूया. उदाहरण आहे, पहिलं उदाहरण घेऊया आपण, open the window. Open the window हे उदाहरण जर आपण घेतलं तर यामध्ये रचना बघा, ओपन हे वर्ब आहे आणि the window हे ऑब्जेक्ट आहे. मग याचं पॅसिव्हमध्ये कसं रूपांतर होईल? तर पॅसिव्हमध्ये याचं होईल लेट, सुरुवात लेटने केली. त्यानंतर ऑब्जेक्टचा भाग, ऑब्जेक्टचा भाग आहे the window. त्यानंतर रचनामध्ये आपण पाहिलेला आहे बी हा शब्द आपण घ्यायचा आहे, बी, आणि शेवटी व्हर्बचं तिसरं रूप, ओपन हे वर्ब आहे त्याचं तिसरं रूप झालं ओपन्ड. म्हणजे ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये होतं ओपन the window, पॅसिव्हमध्ये झालं त्याचं let the window be opened.
दुसरं एक उदाहरण बघूया आपण. Give me a pen. Give me a pen असं उदाहरण आहे. याचं आपण जर रचना बघितली तर काय होईल? तर गिव हे वर्ब आहे, मी हे इनडायरेक्ट ऑब्जेक्ट आहे, बरोबर का? ऑब्जेक्ट इनडायरेक्ट, कारण कुणाला तर त्याला, मी, आणि <clears throat> pen हे आलं डायरेक्ट ऑब्जेक्ट. काय झालं याचं, काय होईल पॅसिव्हमध्ये? सुरुवातीला आपण घेणार आहोत लेट, त्यानंतर ऑब्जेक्ट, डायरेक्ट ऑब्जेक्ट घ्यायचं इथं अ पेन, कारण इनडायरेक्ट ऑब्जेक्ट यामध्ये घेता येत नाही, लक्षात घ्या. तर इम्पेरेटिव्ह सेंटेन्समध्ये आपल्याला डायरेक्ट ऑब्जेक्टचाच वापर करायचा आहे. लेट नंतर लेट अ पेन, इथंवर आलो आपण, लेट अ पेन. त्यानंतर बी हा शब्द, गिवचं तिसरं रूप गिवन, आणि आपण पाहिलेलं आहे ज्यावेळेला आपण इनडायरेक्ट ऑब्जेक्टची जागा बदलतो तर त्याच्यापूर्वी आपल्याला टू हे प्रिपोजिशन वापरायचं आहे, त्यामुळे इथे येईल टू मी. म्हणजे ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये होतं गिव मी अ पेन, त्याचं पॅसिव्हमध्ये झालं let a pen be given to me. आणखी एक उदाहरण बघूया आपण, कट the window हे उदाहरण आहे, cut sorry cut the mango, cut the mango असं उदाहरण आहे. तर यामध्ये कसं होईल, पॅसिव्हमध्ये सुरुवात लेटनं घेतली, त्यानंतर ऑब्जेक्ट the mango घेतलं आणि त्यानंतर बी हा शब्द घेतला आणि कटचं तिसरं रूप हे कटच असतं, त्यामुळं कट म्हणजे वाक्य झालं ॲक्टिव्हमध्ये होतं कट the mango, पॅसिव्हमध्ये झालं let the mango be cut. तर अशा प्रकारे इम्पेरेटिव्हची आपल्याला ॲक्टिव्हचं पॅसिव्ह करता येईल. पॅसिव्हचं ॲक्टिव्हची उदाहरणाचा तुम्ही सराव करा. आता आपण बघणार आहोत तो म्हणजे ट्रान्झिस्टिव्ह वर्ब आणि इंट्रान्झिस्टिव्ह वर्ब. ट्रान्झिस्टिव्ह वर्ब हा भाग आपल्याला इयत्ता सातवीमध्ये आहे, त्याबद्दलची उदाहरणंही आहेत, कसं ओळखायचं तेही आहे. ट्रान्झिस्टिव्ह वर्ब म्हणजे सकर्मक क्रियापदे, सकर्मक म्हणजे याची जर आपण फोड केली तर त्याचं होईल सकर्मक म्हणजे कर्मासहित, कर्मासहित असणारी क्रियापदे. कर्मासहित असणारे म्हणजे काय, तर साधं याचं उदाहरण आहे बघा, ज्या क्रियापदाला ज्या क्रियापदाला व्हॉटनं प्रश्न विचारला म्हणजे काय असा प्रश्न विचारला तर त्याचं आपल्याला उत्तर देता येतं, अशा क्रियापदांना ट्रान्झिस्टिव्ह वर्ब असं म्हणायचं. उदाहरण आपण घेऊया, उदाहरणार्थ गिव घेतलं, give, G I V give. मग आता ह्याला व्हॉटनं प्रश्न विचारायचा, what give, काय दिलं, तर याचं उत्तर आपल्याला मिळू शकेल ना. काय दिलं तर बाबा पेन दिला, गिव पेन, पेन्सिल दिली, गिव पेन्सिल म्हणजे पेन्सिल दिली, म्हणजे ह्याची संभाव्य उत्तर आपल्याला देता येतात. म्हणजे गिव हे काय आहे, सकर्मक म्हणजेच ट्रान्झिस्टिव्ह वर्ब आहे. त्यानंतर आपण उदाहरण घेऊया, रीड वाचलं, what read काय वाचलं तर बाबा पोयम कविता वाचली, त्यानंतर बुक पुस्तक वाचलं, त्यानंतर टेक्स्ट धडा वाचला. म्हणजे याची संभाव्य उत्तरं काय वाचलं, what read, poem, book, text अशी संभाव्य उत्तरं देता येतात. म्हणजे रीड हे सुद्धा ट्रान्झिस्टिव्ह वर्बच आहे.
दुसरा प्रकार आहे इनट्रान्झिटिव्ह वर्ब. इनट्रान्झिटिव्ह वर्ब म्हणजे अकर्मक क्रियापदे. अकर्मक क्रियापदे. नावातच आहे अकर्मक, म्हणजे ज्या क्रियापदांना कर्म ज्या क्रियापदांना कर्म येत नाही, अकर्मक, अ म्हणजे नाही, अशा क्रियापदांना इनट्रान्झिटिव्ह वर्ब असं म्हणतात. म्हणजे कसली? तर उदाहरणार्थ आपण घेऊया स्माइल, हसणे. काय हसला? उत्तर देता येते का? नाही. मग या ठिकाणी स्माइल हे काय आहे? अकर्मक म्हणजे इनट्रान्झिटिव्ह वर्ब आहे. दुसरं उदाहरण घेऊया आपण, जंप, उडी मारणे. आता जंप, what jump, काय उडी मारली? उत्तर येतं का? नाही येत. म्हणजे जंप हे सुद्धा काय आहे? इनट्रान्झिटिव्ह वर्ब आहे. त्यानंतर आपण बघूया उदाहरण काय घेऊया आपण, रन, पळणे. रन, what run, काय पळला? उत्तर येतं का? नाही येत. याचा अर्थ रन हे सुद्धा काय इनट्रान्झिटिव्ह वर्ब आहे. तर हे आता ट्रान्झिटिव्ह इनट्रान्झिटिव्ह आपण का बघत आहोत? तर याचं कारण असं आहे मित्रांनो, ट्रान्झिटिव्ह वर्बला कर्म असतं आणि इनट्रान्झिटिव्हला कर्म नसतं. मग इनट्रान्झिटिव्ह वर्ब असणाऱ्या क्रियापदांचं चेंज व्हॉइस होतं का? तर इनट्रान्झिटिव्ह कर्म इनट्रान्झिटिव्ह वर्ब असणाऱ्या क्रियापदांचं चेंज the voice होतं, पण त्या इनट्रान्झिटिव्ह वर्बला इनडायरेक्ट ऑब्जेक्ट असेल तर, इनडायरेक्ट ऑब्जेक्ट असेल तर, म्हणजे उदाहरणार्थ काय होईल, आपल्याला कायच उत्तर देता येत नाही. व्हॉट, आता उदाहरण घेऊया स्माइल. ओके, what smile, उत्तर देता येईल का? नाही. म्हणजे हे स्माइल इनट्रान्झिटिव्ह वर्ब आहे. पण समजा टू हुम, कुणाला हसला, याचं उत्तर देता येईल ना, त्याला, हम्म तिला किंवा मला, या पद्धतीनं. म्हणजे टू होमचं उत्तर येतंय आणि टू होमचं उत्तर याचा अर्थ हे तर काय आहे? इनडायरेक्ट ऑब्जेक्ट आहे. म्हणजे इनडायरेक्ट ऑब्जेक्ट, इनट्रान्झिटिव्ह वर्बला इनडायरेक्ट ऑब्जेक्ट असेल तर चेंज वाईज करता येत. आता याची उदाहरणं कशी बघूया आपण. उदाहरणं बघा, I was smiled, I was smiled म्हणजे मला हसवलं गेलं. स्माइल्ड, वॉज हे टू बीचं रूप आहे, टू बी नंतर व्ही थ्री आलेला आहे, याचा अर्थ हे पॅसिव्हची रचना आहे आणि पॅसिव्हच्या रचनेमध्ये I was smiled म्हणजे मला हसवलं गेलं.
याचा अर्थ या ठिकाणी आय हे इनडायरेक्ट ऑब्जेक्टचं काम करत आहे आणि बाय हिम त्याच्याकडून मला हसवले गेलं आपण घेतलं तर हिम हा काय आला कर्ता आलेला आहे. तर अशा पद्धतीनं ट्रान्झिटिव्ह इनट्रान्झिटिव्हचं वर्ब सुद्धा आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. आता बघूया आपण या असणाऱ्या ऑब्जेक्ट म्हणजे या असणाऱ्या घटकावरती युनिटवरती कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. अगदी दोनच उदाहरणं आपण घेणार आहोत कारण आपल्याला पुढचा आणि भाग बघायचा आहे. तर इथं पहिलं उदाहरण आहे असं की बघा, match the pairs choose the correct alternative असं उदाहरण आहे. वर्ब इन ॲक्टिव्ह व्हॉइस म्हणजे ॲक्टिव्ह व्हॉइसमधलं वर्ब आणि वर्ब इन पॅसिव्ह व्हॉइस म्हणजे पॅसिव्ह व्हॉइसमधले वर्ब. आता आपल्याला माहित आहे की पॅसिव्ह व्हॉइसमध्ये नेहमी व्ही थ्री असतं, म्हणजे इथं फ्लाय, स्विम, सी, ब्लो असं उदाहरण आहे. आणि बी ह्या रकान्यामध्ये आहे swam, swap, flown, blown, स्वी सीन आणि स्वॅम. तर या ठिकाणी खाली पर्याय दिलेले आहेत, एकला सी, दोनला ए, तीनला बी, चारला डी हा पहिला पर्याय आहे. दुसरा पर्याय एकला सी, दोनला एफ, तीनला ई, चारला डी हा दुसरा पर्याय आहे. तिसरा पर्याय आहे एकला सी, दोनला एफ, तीनला बी, चारला डी असा तिसरा पर्याय आहे. आणि चौथा पर्याय आहे एकला सी, दोनला ए, तीनला बी, चारला डी. आता इथं आपण जर पाहिलं तर आपल्या लक्षात येईल फ्लाय, फ्लायचं तिसरं रूप होतं फ्लोन, म्हणजे एकला सी आहे. आता एकला सी असेल तर या ठिकाणी चारही ऑप्शनमध्ये एकला सी दिलेला आहे. दोन स्विम, स्विमचं तिसरं रूप आहे स्वॅम, स्वॅम हे एफ म्हणजे दोनला एफ आहे. आता दोनला एफ असणारे पर्याय किती आहे तर दुसरा आणि तिसरा पर्याय आहे, म्हणजे दुसरा आणि तिसरा यातील कुठला तर एक बरोबर असणार आहे. सीचं तिसरं रूप आहे सीन, तीनला ई येणार आहे, मग तीनला ई असणारा पर्याय आहे दुसरा, म्हणजे आपण जवळपास उत्तराजवळ आलेलो आहे, दुसरा पर्याय यातला बरोबर असणार आहे. पण खात्री करण्यासाठी आपण चौथा बघूया. चौथा ब्लो, तिसरं रूप आहे ब्लोन, म्हणजे चौथ्याला डी. आता आपण सगळ्या पर्यायामध्ये चौथ्याला डी आहे, फक्त दुसरा पर्याय जो आपण बघतोय तो दुसरा पर्याय, ह्याचं उत्तर दुसरा पर्याय असणार आहे. आणखी एक उदाहरण आपण बघूया, फाइंड आउट रॉंग पेअर नावाचं उदाहरण आहे. फाइंड आउट रॉंग पेअर, पहिला ए आहे the king was deeply touched, passive voice असं दिलेलं आहे. They made potato chips, potato salad and several other things, हा ॲक्टिव्ह व्हॉइस असं दिलेला आहे. C Chaudhari sir was sent for the first period, active voice असं दिलेलं आहे. आणि D a cheat can copy your handwriting हा ॲक्टिव्ह व्हॉइस असा दिलेला आहे. आणि दिलेले पर्याय आहेत, पहिला पर्याय बी, दुसरा पर्याय ए, तिसरा पर्याय सी आणि चौथा पर्याय डी. यातलं कुठलं रॉंग आहे, चुकीचं आहे ते आपल्याला बघायचं आहे. तर चुकीचं कसं शोधायचं, पहिल्यांदा बघूया आपण पॅसिव्ह व्हॉइस. पहिला ए जो आहे पॅसिव्ह व्हॉइस, पॅसिव्ह व्हॉइसमध्ये to be plus V three असतं. मग आता इथं काय आहे, टू बीचं रूप वॉज आहे आणि टचड म्हणजे वॉज टचड डीपली हे ॲडवर्ब असल्यामुळे ते कुठे येतं, वॉज टचड म्हणजे हे पॅसिव्ह व्हॉइस म्हणजे ए पर्याय बरोबर आहे.
दुसरा पर्याय आहे ॲक्टिव्ह व्हॉइसचा, म्हणजे साधी रचना आहे. They made, made हे दुसरं रूप आहे. They made या ठिकाणी ॲक्टिव्ह व्हॉइस म्हणजे हे सुद्धा बरोबर आहे. तिसरा पर्याय आहे बघा कुठला आहे की Chaudhari sir was sent for the first period. या ठिकाणीही टू बी आणि तिसरं वॉज
वॉज सेंट हा ॲक्टिव्हचा नाही तर पॅसिव्हचा प्रकार आहे. त्यानंतर.
डी ऑप्शन आहे a cheat can copy your handwriting, म्हणजे एखादा चिटिंग करणारा माणूस तुमचं हँडरायटिंग कॉपी करू शकतो, ॲक्टिव्ह व्हॉइस आहे. आता इथं लक्षात घ्या, सी जो आकडा आहे Chaudhari sir was sent for the first period, यामध्ये वॉज सेंट म्हणजे to be plus V three ही कसली रचना आहे? पॅसिव्ह रचना आहे. पण या ठिकाणी दिलेला आहे ॲक्टिव्हची रचना आहे. याचा अर्थ पर्याय क्रमांक सी हा चुकीचा आहे आणि सीचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन मध्ये, म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे उत्तर बरोबर आहे. तर मित्रांनो, आज आपण व्हॉइस हा युनिट फोर ट्रान्सफॉर्मेशन यातील भाग संपूर्ण केलेला आहे. यावरती आधारित उदाहरणांचा तुम्ही सराव करा आणि पुढं आपण दुसऱ्या भागाला सुरुवात करणार आहोत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.